माझी वसुंधरा
माझी वसुंधरा शपथ.
शपथ. मी भारताचा
मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला या वसुंधरेला स्वच्छ वसुंधर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन.
सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला
या वसुंधरेला
या पर्यावरणाला
या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही
माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन.
याची दक्षता घेईन.
मी या देशाला
मी या देशाला
सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
जास्तीत जास्त
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला व वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन.
झाडे लावून या देशाला व वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद.
जय हिंद.